सिद्धू पाजी म्हणून उपमा आपल्या प्रेक्षकांनी ज्यांना खऱ्या अर्थानं दिली ते अमितजी म्हात्रे यांचा शुभ सन्मान सुदर्शनजी बोकल, आमचे प्रभाकरजी घरत यांच्या माध्यमातून होत असताना आपण पाहतोय.
चला मॅच चालू करा.
अगदी जबरदस्त भारदस्त आवाज, हिंदी समालोचनामधला बाज ज्यांच्याकडे ते अमितजी म्हात्रे यांचा शुभ सन्मान इथे संपन्न होतोय. आणि आता थोड्या वेळामध्ये आपण लगेचच रोशन दादा यांच्या आवाजातून कॉम बॉक्स मध्ये जातोय आणि या फायनलला मात्र चार चांद त्यांच्या समालोचनाच्या माध्यमातून लागले जातील. सूर्यदेव देखील आलाय आता हा सामना पाहण्यासाठी. लालसर त्याची किरण. इथे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे फायनल साठी. रायबादेवी माते की, गावदेवी माते की.
सकाळ झाली आणि बघा सकाळी मेगा फायनल आपण वळतोय. पहिला बॉल टाकण्यासाठी संपूर्ण स्पर्धेमध्ये अक्षरशः स्पर्धा ज्या खेळाडूने गाजवली तो ओंकार पाटील बॉलिंग मार्कमध्ये या षटकामध्ये आलाय. दोन षटकांचा सामना असेल मेगा फायनलचा आणि कदाच सुरुवातच त्याने केली या स्पर्धेची आणि शेवट तोच करतो. आणि क्या बात आहे, हा योगायोग आहे ओंकार पाटील या खेळाडूचा. बघा डोंगर माथ्यावरती सकाळ झाली तरी प्रेक्षकांची गर्दी अजूनही कायम आहे. हे कधी दर्दी प्रेक्षक आहेत या स्पर्धेचे आणि मेगा फायनलचा हा थरार याचसाठी केला होता टास. शेवटचा क्षण हा गोड बाबा फॉलिंग स्वीपचा प्रयत्न, विकेट मिळालाय ओंकार पाटीलला. आनंदाचं वातावरण रावे संघाच्या खेम्यामध्ये.
यस डीजे आमचे एक जबरदस्त व्यक्तिमत्व आणि भावी उद्योगपती सन्माननीय जबरदस्त एक आमचे व्यक्तिमत्व रोहन मोकल यांचा यथोचित सन्मान होते, नेहमीच सपोर्ट असतो आणि हा सपोर्ट आम्हाला अगदी या अटल करंडक चषकामध्ये लाभलेला ते सन्मान्य रोहन सुनील मोकल मेनफॉन जोहे यांचा यथोचित सन्मान, मायचे उपचार शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा देऊन त्यांना इथं अटल करंडक चषकामध्ये सन्मानित करण्यात येते. धन्यवाद रोहन, असाच कायमस्वरूपी सपोर्ट राहू द्या.
खर तर या मैदानावरती किती डंपर आले, किती जेसीबी आल्या, पोकलन आल्या, सर्वात लेखाचं त्याच्याकडे आहे. कारण पहिले क्षणापासून शेवटच्या क्षणापर्यंत मैदानाची मैदानाची डागडुजी करण्यामध्ये सर्वात मोठं योगदान रोहनचा राहिला. तेव्हा रोहन तुला खरं तर आम्ही शुभेच्छा देतोय, चांगलं काम करत राहा असंच. यावेळेला इनसाइड आउट त्या ठिकाणी कव्हरच्या दिशेमध्ये खेळण्याचा प्रयत्न होता आणि इथे आपण जर पाहिला सिंगल पहिली मिळाली बॅटिंग करणाऱ्या त्या ठिकाणी दीव टीमला. पहिली सिंगल दीव संघाच्या खात्यामध्ये ऍड आपण होताना पाहत आहे. अकाउंट ओपन झालंय. मेगा फायनलचा हा थरार, याची देही याची डोळा आपण सर्वजण पाहत आहोत. जे प्रेक्षक आहेत असं म्हणतात, गेले ते कावले आणि राही राहिले ते मावले. शेवटच्या क्षणापर्यंत या स्पर्धेचा आनंद घेणारे आमचे सर्व प्रेक्षक.
आणि खर तर आणखीन एक मोठा फटका लॉंग ऑफ मध्ये फिल्डर आहेत, घाई झाली किरण कडून. कदाचित त्या ठिकाणी काय होतंय बघा बघा, अजून बॉल भेटला नाही हातामध्ये. सकाळ झाली त्यामुळे अजून आपण पाहिला झोप आहे खरं तर खेळाडूच्या चेहऱ्या अगदी चेहऱ्यावरती. आणि इथे आपण पाहत आहे धावा आल्या या बॉलवरती तब्बल तीन चार वरती पोहोचला मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करणारा दीव संघ आपण पाहता मैदानाच्या आतमध्ये. सकाळ झाली तरी प्रेक्षकांची गर्दी ही थांबेना. संपूर्ण चा, चारी दिशेला प्रेक्षक प्रेक्षक तुम्हाला पाहायला मिळतील या स्पर्धेच्या वतीने. चांगली स्पर्धा, चांगलं आयोजन. खरं नाईट डे आता फॉर्मॅट झाला, सिंगल चौकरे हमारे खरं तर आपण पाहत आहे बरेच जण आहेत आता लाईव्हच्या माध्यमातून स्पर्धेचा आनंद घेत असताना सकाळचा हा सामना, मेगा फायनलचा हा थरार तुम्ही या ठिकाणी अनुभवता. ओमकार पाटील सज्ज होता पुन्हा एकदा. ऍडजस्टेबल फटका ऑन साइडला खेळून काढलाय. सिंगल कंप्लीट सेकंडचा कॉल डेफिनेटली होईल. करा फिल्डिंग, दबाव फिल्डर्स वरती. अति घाई संकटात नाही असं म्हणतात. आणि इथे आपण पाहिला तर सिंगलला डबल मध्ये कन्वर्ट करताना दोन्ही खेळाडू ऑफिशियल.
स्मित पॉवर सर्व्हिसला विनंती असेल आपण हा सन्मान स्वीकारायचा आहे. स्मित पॉवर सर्व्हिस ज्यांच्या माध्यमातून ही रोषणाई मैदानावर आपण पाहतोय.
धावसंख्या धावफलकावरती लागली ती म्हणजे सहा. ट्वेंटी फोर लाईव्ह इव्हेंटच्या माध्यमातून हे टेलिकास्ट करण्यात आलं. अटल करंडक या स्पर्धेसाठी खरं तर या ठिकाणी पाहता मान्य श्री वैकुंठदादा पाटील मित्रमंडळ आणि व गावदेवी चषक यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आपण पाहत आहे. ऑन साइडला कडक शॉट, क्या बात आहे. सकाळ झाली आणि इथे मात्र प्रत्येकाला आनंद देणारा हा क्षण. हा पंप जॅक केला, मिड विकेटला पाठवलाय, सीमा पार, षटकार.
रोशन दादा सकाळी झाली आणि चिकलू उठला, यो चिकलू उठला आणि षटकार मारला.
खरं तर या स्पर्धेमध्ये देव संघाने मात्र प्रत्येकाच्या भुवया उंचावतील अशी कामगिरी केली आहे. अनपेक्षित कामगिरी ज्या संघाने केली आहे या संपूर्ण स्पर्धेमध्ये कौतुक करावं तेवढं कमी. डोंगरावरती असले प्रेक्षक, मी विनंती खरं तर या स्पर्धेच्या माध्यमातून आभार व्यक्त करील सन्माननीय वैकुंठ शेठ पाटील साहेबांचं, ज्यांनी हे मैदान देखील आम्हाला तयार करून दिले. त्याच वेळेला या स्पर्धेसाठी सर्वात मोठं योगदान त्यांनी आमच्या आयोजकांना दिलं. संपूर्ण प्रेक्षकांच्या वतीने, खेळाडूंच्या वतीने दादा तुमचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्याच वेळेला या स्पर्धेत सर्व आयोजक त्यांनी घेतलेली मेहनत, हे स्वप्न त्यांनी पाहिले होतं. जेव्हा अनाउन्समेंट केली होती बालगुड्डू भाऊनी पेणच्या स्पर्धेमध्ये, तेव्हा बऱ्याच जणांना वाटलं स्पर्धा होईल की नाही, परंतु असं म्हणतात बोले तैसा चाले तयाची बंदावी पावले. जे स्वप्न पाहिलं ते मात्र सत्यामध्ये उतरलं. आमचे खरं तर आयोजकात शिंदे सरकार, बालगुड्डू भाऊ त्यांनी मात्र ही स्पर्धा सत्यामध्ये उतरवून दाखवली आणि दमदार आयोजन, न भूतो न भविष्यती असं आयोजन तुम्ही आज या स्पर्धेच्या माध्यमातून पाहिलं. अटल करंडक दोन हजार पंचवीस हे भव्य दिव्य पर्व. तर धावा धावफलकावरती आल्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर तब्बल एक गडी बाद बारा, आता एक षटक बाकी आहे. मोठा उलटफेर या मॅच मध्ये पाहायला मिळेल का?
या सामन्यामध्ये एखादा मोठा उलटफेर पाहायला मिळेल का याची चर्चा आता सुरू झाली, कारण सकाळ झाली, उजेडला दिवस. आपण पाहता सकाळचं हे आल्हाददायक वातावरण, सूर्याची सोनेरी किरणे आता हळूहळू मैदानाच्या अवतीभोवती विखरू लागलेले आहेत आणि अशा प्रफुल्लित वातावरणामध्ये आपण या स्पर्धेला खरं तर शेवट या स्पर्धेचा शेवट या ठिकाणी करणार आहोत, निरोप देणार आहोत. आणखीन एक आणखीन एक धमाका, जबरदस्त आक्रमक फटका दोन्ही बाजूने. वन्स अगेन शॉर्ट आर्म पुल केला, मिड विकेटला फेकला बॉलला बाहेर, सीमा पार, षटकार. रावे संघाचे धाबे दणाणून सोडले जातात दोन्ही फलंदाजाने. दोन षटकार मयूर पाटील आणि आतिश ठाकूर. मागच्या बॉलमध्ये शेवटच्या मध्ये षटकार, या षटकाच्या सुरुवातीलाच पहिल्या बॉलमध्ये षटकार आला. अजूनही पाच चेंडूंचा खेळ बाकी आहे. सुपर सेवन मध्ये इलेव्हन स्टार तारा टीमला पराभूत केलं. खरं तर आपण पहिला वैभव टावरीचं षटक त्या सामन्यामध्ये निर्णायक राहिलं, अन्यथा इलेव्हन स्टार तारा संघ पुढे आला असता. पण वैभव टावरीने चांगली कामगिरी केली. त्यानंतर ओमकार पाटीलने संधीचं सोनं केलं. यावेळेला over pitch ball, ball back drive, ball निघाला मागे, फिल्डर पोहोचतील त्यांना बीट करून बॉल चालला सीमा पार, चार धावा चौकार. आतिश ठाकूर हा खेळाडू षटकार चौकार, मयूर पाटीलच्या बॅटमधून षटकार चौकार पाहिला. मागच्या ओव्हरमध्ये शेवटच्या बॉलमध्ये आतिश ठाकूर कडून षटकार पाहिला. धावांची गती वाढवणारे हे फटके. आता टेन्शन थोडंसं रावे संघाच्या खेम्यामध्ये बावीस वरती पोहोचला त्या ठिकाणी गावदेवी दिव हा संघ. कदा तीन चेंडूमध्ये मागच्या सोळा धावा आल्या. ज्या टीमने बलाढ्य दारावे टीमला पराभूत केलं, वन मॅन आर्मी ओमकार पाटील, त्याची चर्चा होईल. ज्याने खरं तर आपण पाहिलं विकी भोईरच्या अगेन्स्ट जवळजवळ एकवीस धावा कुठल्या पहिल्या ओव्हरमध्ये अशक्यला शक्य करून दाखवलं. संघ कितीही बलवान असेल, खेळाडू कितीही ताकदवान असेल, परंतु आपण जर का जिद्द चिकाटी दाखवली तर आपणही काहीतरी करू शकतो. ह्या अप्रोच, हा इम्पॅक्ट, हा इंटेंट करतो या स्पर्धेमध्ये ओमकार पाटीलने दाखवला. अजून चार बॉल बाकी आहेत. हर्षदवती प्रतिहल्ले होता त्या ठिकाणी मयूर पाटील या खेळाडूच्या माध्यमातून. शेवटचे चार बॉल, चला आता घाई करा, कदाचित टॉवर बंद करण्याचा वेळ येईल. यावेळेला स्विंग आणि मिस. मेगा फायनलचा सामना उजळलाय, बरोबर सातचा टायमिंग आता होत चाललाय आणि इथे आपण पाहिला हा डॉट बॉल, निर्धाव चेंडू त्या ठिकाणी हर्षदच्या माध्यमातून कमबॅक केलंय. या स्पर्धेसाठी आम्हाला ज्या ज्या दानशूर दाताने आम्हाला आर्थिक आणि वस्तुरूपी सेवा उपलब्ध करून दिली त्या सर्वांचं मी पुन्हा एकदा गावदेवी जोहे संघाचे सर्व आयोजक त्यांच्या वतीनं आपला आभार व्यक्त करील. असंच प्रेम करत राहा आमच्या आयोजकांमध्ये दरवर्षी आणि अशी स्पर्धा आम्ही नक्कीच पुढच्या वर्षी देखील प्रेक्षकांसमोर भेटून घ्या, प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येऊ. तुमचं प्रेम असंच राहू द्या. जे जे स्पॉन्सर खरं तर या स्पर्धेला ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं, यदा कदाचित कोणाचा इतक्या पाच रात्रीमध्येच सन्मान राहिला असेल तर मी नक्कीच आयोजकांच्या वतीनं त्या आपली दिलगिरी व्यक्त करील. कारण प्रत्येक पाहुण्याचा सन्मान, प्रत्येकाचा मान सन्मान मात्र आमच्या आयोजकांनी घेतला केला. ट्वेंटी फोर चोवीस धावा धावफलकावरती आहेत. चोवीस धावा स्कोअर कार्ड मधून लागताना पाहत आहे. चला, काही झालेलं नाही, आपण मैदानाकडे सामन्याकडे फोकस करा, आपण सामन्याकडे लक्ष द्या प्रेक्षक. चला ट्वेंटी फोर, चला अतिउत्साही प्रेक्षक आहेत. चला आपण लक्ष देऊ नका, जे काय घडलंय काहीच घडलेलं नाही. मॅच बघा, शेवटचा सामना, मेगा फायनलचा थरार, हर्षद तयार. लास्ट ओव्हर असेल का तर या पहिल्या सत्रामधला आणि लास्ट बॉल फेस मैदानाच्या आतमध्ये आतिश ठाकूर. टार्गेट सेट करणार, बॉल ऑन साइडला उडवलाय, झेल होईल का नाहीये, बॉल चालला हाताला स्पर्श करून चाटून सीमा रेषा पार, शेवट गोड झाला, एंड is वेल. आणि पहिल्या सत्राच्या समाप्तीनंतर धावा स्कोर कार्ड मध्ये लागल्या तब्बल एक गडी बाद तीस, फायटिंग टोटल उभारलंय गावदेवी दिव संघाने. चला फिल्डिंग लावून घ्या दिव संघ लगेच मैदानाच्या आतमध्ये. ओमकार पाटील मैदान सोडा. आपण एकतीसचं टार्गेट सेट केलंय, आपण आवाजामध्ये करूया बदल. आवाज असेल या ठिकाणी अमित म्हात्र्यांचा.
हॅलो हॅलो, बघा इकडं रावे.
ये रन इकट्ठा करना है, लेकिन जहां सुंदर और जबरदस्त एक बल्लेबाजी हो चुकी है, क्या बैटिंग की दीव के बल्लेबाजों ने और दिल जीता है मिस्टर मयूर पाटिल ने। क्या उत्तर देंगे? और प्रवीण पाटिल और उनके साथीदार है मिस्टर ओमकार पाटिल, जिन्होंने काफी आज की रात में पूरी तरह शानदार योगदान दिया। लेकिन फिलहाल डे इनके अभी भी सूर्योदय उदय हो चुका है और ऐसे हालात में क्या RAYBADEVI RAVE टीम इस ट्रॉफी के ऊपर कब्जा करेंगे, ये फाइनल का मुकाबला जीतेंगे, ट्रॉफी रावा में लेके जाएंगे या उसे रोकेंगे दीव की टीम और कहेंगे कि हम ये ट्रॉफी अपने घर के अंदर लेके जाएगा। एक लाख की धनराशि और शानदार ट्रॉफी। जबरदस्त बैटिंग हुई है, लेकिन ये फाइनल का मुकाबला है, ये छोटा मोटा मुकाबला नहीं है, गली मोहल्ले का मुकाबला नहीं है, ये मुकाबला बड़ा है, मुकाबला कड़ा है। ये अटल ट्रॉफी का दो हज़ार पच्चीस का आयोजन नियोजन है। कृपया का मॅच सामना कोणी जरी जिंकला तरी स्टंप कोणी नेण्याचा प्रयत्न करू नका. जो संघ नेल त्याचे दोन हजार रुपये कट करू, कारण बेल्स लाईटच्या स्टंप महाग आहेत, कुणीही स्टंप न्यायचं नाहीये. दीव संघ, रावे संघ, बघा जर कोणी नेण्याचा प्रयत्न केला तर अदरवाईज दोन्ही टीमचे पैसे कट करू, कारण स्टंप महाग आहेत, लक्षात ठेवा. आणि वरती बेल्स आहेत, याची लक्ष लाईट बेल्स आहेत.
षटकार हस्की हॅट्रिकसाठी शिवसेना युवा सेना प्रमुख
शिवसेना युवा सेना प्रमुख दादरचे सन्माननीय सूरज दादरकर यांच्या वतीनं ओमकारसाठी दोन हजार रुपये.
युवा सेना दादर सूरज दादर दादरकर दोन हजार रुपये ओमकारसाठी.
हॅट्रिक, षटकार हॅट्रिक. सामने गेंदबाज है संगम म्हात्रे. क्या ओमकार पाटिल अपना रूप धारण करेंगे और इस ट्रॉफी के ऊपर कब्जा करेंगे, वक्त बताएगा. शीघ्र मुकाबला शुरू की अंपायर और पहली गेंद संगम म्हात्रे और विकेट. कृपया सामना कोणी जिंकला तरी जल्लोष करा, आनंद करा, व्यक्त करा, नाचा, मजा करा मित्रांनो, पण कुठल्याही प्रकारे गैरवर्तन करू नका, ही दक्षता घ्या. हे क्रिकेट आहे.
तैयार एक बार फिर से संगम म्हात्रे. मयूर ने शानदार बल्लेबाजी किया. उत्तर कैसा होगा रावा का? पहली गेंद ऑन साइड के ऑन ड्रॉ किया है. फील्डर तैनात है. थोड़ी सी सबमरीन डिलीवरी थी बैट और पैड के बीच में इस गेंद को खेला और सिंगल के साथ खाता ओपन किया है. अटल ट्रॉफी दो हज़ार पच्चीस की आज इस बार देखा जाए पच्चीस फरवरी दो हज़ार पच्चीस को सुबह के टाइम के ऊपर ये मेगा फाइनल का अंतिम मैच चल रहा है. RAYBADEVI RAVE टीम को जीतने के लिए रन चाहिए. इस बीच तीस रनों की अभी तक जरूरत है, ग्यारह बॉल. प्रवीण पाटिल लेफ्ट हैंड बल्लेबाज, बाएं के खब्बू प्लेयर है, पहली दफा गेंद को खेलेंगे और तमाम तमाशाइयों के बीच ये कांटे के टक्कर का मुकाबला चल रहा है. फ्लड आज भी ओपन है. इस बार ड्राइव किया है बैक टू the bowler, लेकिन बैकअप पूरी तरह से इस बार मिल नहीं पाया, लेकिन सिंगल मिलेगा और दोनों बल्लेबाज जो है, यानी कि राइटी और लेफ्टी बल्लेबाज, यानी कि क्या यहाँ ओमकार कप्तान है और प्रवीण पाटिल जिन्होंने खाता ओपन किया है. आई RAYBADEVI RAVE टीम का स्कोर है दो के घर में. तमाम दर्शक टकटके के साथ देख रहे हैं और हमारे हरिभक्त परायण चंदन महाराज पाटिल, इनका भी हम स्वागत कर रहे हैं कि उन्होंने कुछ योगदान दिया है. उनका स्वागत करना हमारा आद्य कर्तव्य है. उन्हें विनती करते हैं हमारे आए मंच के ऊपर. सुंदर जबरदस्त आयोजन नियोजन
बाहेर.
और स्लो रन का प्रयोग किया, फाइनल को चीरती हुई गेंद लॉन्ग लेग के ऊपर चली गई है. इस बीच चौका, शॉर्ट ऑफ लेंथ थी, खराब गेंद. डीजे
ओमकार
ओमकार के लिए बस इनाम है छक्कों की हैट्रिक के लिए हमारे
युवा सेना शाखा प्रमुख
युवा सेना शाखा प्रमुख सूरज दादरकर.
सूरज दादर.
सभी ने अच्छी मेहनत ली है. उसमें सुदर्शन मोकल, अतिश म्हात्रे, प्रभाकर गरत, भूपेंद्र पाटिल, सतीश म्हात्रे, निकेश पाटिल, अभिजित मोकल, महेश गरत, रुपेश मोकल, हितेश मोकल, सौरभ गरत आणि मयूर गरत. ओमकार छकड़ी सुबह का गुड मॉर्निंग का लंबा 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 एवरी स्टार के सेन सीमा का बाहर. स्कोर बारह है. जब भी चौथी आए और अब इस बार तीसरे और चौथी गेंद के ऊपर दो बड़े हिट आए और टीम का स्कोर पहुंचा बारह के घर में. ओमकार पाटिल ने आज पूरी तरह से आपको अपना दमखम दिखाया और ऐसा दमखम नहीं दिखाया कि रावे के सुपुत्र ने कह दिया रावा ग्रामस्थों को, मैं हूं ना, झंडे में डंडा और तंबू में बम्बू खड़ा कर दिया है.
बारह पे खेल रहे, मैच में वापसी कर रहे ओमकार, कप्तान है सर सेनापति की शानदार बल्लेबाजी। छकड़ी, दूसरा शॉट इस बार स्लो हिट किया है मिड विकेट के बाहर, it's you six. गांव के ऊपर, इसलिए कोरोना में इस गांव में ना कोई इस बार देखा जाए पेशेंट मिले, इतनी मजबूत माता का आशीर्वाद और आज सचमुच आई रायबा देवी का आशीर्वाद और आई रायबा देवी ओमकार पाटिल के अंग में आई है। दिखाया दूसरा छक्का और बॉलर का कह दिया, दो गेंदों के ऊपर तुमने हमें खामोश रखा था, लेकिन अब जलवा हमारा चालू हो चुका है, ठोकम ठोक। और छकड़ी, लगातार तीन छक्के और दो हजार रुपए का इनाम। चौबीस पहले ओवर में नटबोली ढीले किए हैं, लाजवाब तूफानी बल्लेबाजी ओमकार पाटिल वह व्यक्तिगत अपनी टीम के लिए तेईस पे करे सर सेनापति, कप्तान ऐसा होना चाहिए। आमचे सन्माननीय चंदन यांना विनंती, आपण सत्कारासाठी यावं. आपला सत्कार राहिला आहे, कृपया आपण यायचं आहे. मी आमचे अक्षय पाटील सर, आपण चंदन पाटील सर सरांचा अगदी इथं सत्कार करतो. अक्षय पाटील आपण पण यावं.
या विनंती असेल माझी, या या आपण हरिभक्त पारायण चंद्र महाराज यांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
या
अक्षयजी हरिभक्त त्यांना देखील विनंती असेल आपण देखील अतिथी कक्षामध्ये या, आपलं सहर्ष स्वागत आहे.
और जीतने के लिए छह गेंदों में सात. अब भी ये ट्रॉफी अगर रावा जीतेंगे तो मानो ये मैदान के ऊपर काफी बढ़िया डांस हो जाएगा, लेकिन इस डांस को रोकना है दीव के गेंदबाज को, तो सुंदर गेंदबाजी करना पड़ेगा. गेंदबाज मिस्टर महेश पाटिल.
और देखिए शंखनाद किया है जबरदस्त जुगलबंदी। ओमकार ओड ओड, ये रावा का सर सेनापति है, इसे कप्तान कहते हैं और गदाधारी भीम की तरह मार रहे हैं। धनाजी पाटिल के सुपुत्र ने आज इस जोहा के मैदान के ऊपर आग लगाई, अपना क्लास परफॉर्मेंस दिखाकर ओमकार ने सभी के दिल जीता है। वेल डन ओमकार, शानदार बल्लेबाजी। प्रवीण स्टैंते स्ट्राइक ओमकार को मिलना चाहिए, इसीलिए धीरे से उन्होंने इस बार देखा है शॉट थर्ड मैन के ऊपर खेला हुआ शॉट, एक सिंगल के साथ स्कोर जाएगा पच्चीस, आखिरी पांच में चाहिए छह रन, पाच ला सहा.
ओंकार एक षटकासाठी पाचशे रुपये.
ओमकार यांनी जर एक षटकार मारला तर पाचशे रुपयाचं पारितोषिक आमचे दादरचे युवा सेना शाखा प्रमुख सूरज दादरकर बेल्स पंचाने घ्यायचा आणि आदिनाथ पाटील साहेब यांच्या वतीने दोन हजार रुपये.
युवा सेना शाखा सूरज दादरकर.
क्या बात है, क्या ओमकार महेंद्र सिंह धोनी स्टाइल से मैच को फिनिश करेंगे और आई RAYBADEVI RAVE टीम एक लाख की धनराशि और ट्रॉफी लेके आज रावा में जल्लोष करेगी, वक्त बताएगा. छकड़ी सिक्सर किंग ओमकार पाटील.